कलकत्ता येथील डॉक्टर तरुणीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या आरोपीवर कायदेशीर कठोर कारवाई करा, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषदेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कलकत्ता येथील RG car medical college हॉस्पिटलमध्ये बलात्कार आणि हत्या करण्यात आलेल्या 31 वर्षीय ज्युनियर डॉक्टरच्या आरोपीवर कायदेशीर कारवाई करा. त्या नराधमावर कठोरात कठोर कारवाई करून डॉक्टर तरुणीला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी 22 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषदेचे विदर्भ अध्यक्ष सुरवाडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
मी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषदेचा विदर्भ अध्यक्ष ओमप्रकाश सुरवाडे, राष्ट्रीय अध्यक्ष संदीप बी शर्मा, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष प्रतापराव इंगळे सर यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कलकत्त्यामध्ये झालेला जो एका तरुणीवर जो अत्याचार झाला, त्या संदर्भात आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन सादर केलेले आहे. मागणी आहे की त्या आरोप्यांना कठोर शासन झालं पाहिजे, यावर शासनानं लक्ष दिलं पाहिजे. आणि आमची मागणी ही आहे की यापुढे कोणताही असा अत्याचार होणार नाही आणि अत्याचारावर लक्ष द्यावं शासनानं, हेच आमच्या संघटनेतर्फे मागणी आहे.